सऊ पडला ना पिछवाड़े में कहा कहा लगेगा. या गुफेच्या आत काय आहे ह्या बघायला आपण जाऊया.
गाईस बहुत फाटली आमची बघा.
हे वाकून चालला रे, हवेने पडशील सऊ. गेले गेले रे खाई में. खेच आएगा तो इन्शुरन्स भी नहीं है तेरा. मेहनत तर खूप लागली भाई यायला इथपर्यंत. छत्रपती शिवाजी महाराज. हॅलो मित्रांनो, तर आपण चाललो आज एका वेगळ्या डेस्टिनेशनला भेट द्यायला, किल्ले कलावंतीण दुर्ग. हे आपले बायकर्स मित्र. आज आपले आज आपली मोठी गँग आहे.
कलावंतीण दुर्गला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे आपली प्रायव्हेट व्हेकल, दुसरी म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्ट. पब्लिक ट्रान्सपोर्टने जायचे झाल्यास आपल्याला दोन ऑप्शन आहेत, एक बस आणि एक रिक्षा. बस आपल्याला पर पर्सन वीस रुपये चार्ज करते. रिक्षा ही आपल्याला यायचे शंभर आणि जायचे शंभर असे दोनशे रुपये चार्ज करते. दीड तासा ड्राईव्ह नंतर आपण कलावंतीणचे बेस विलेज असलेल्या ठाकूरवाडी गावात येऊन पोहोचतो.
सिस्टम पार देंगे.
हा
कलावंतीण में हम लोग की फटने वाली है. आता वर चढा, आमच्या सोबत दोन आहेत. बोचा दुखलाय बोचा.
चला, सगळ्यात सगळ्यात मोठं चॅलेंज ह्याच्यासाठी आहे.
दोघांचा लाईफ इन्शुरन्स काढलेला आहे, स्लीपर घालून आलाय हा ते बघा.
चॅलेंज सगळ्यासाठी आहे. बघू आता काय होतं. चल बनून राहा काढू.
पिऊन आले.
आई, गाडी पार्किंगचे किती पैसे आहेत?
बाय. तीस रुपये.
तीस रुपये पर गाडी, पाच गाड्यांचे दीडशे रुपये.
हा, दीडशे रुपये.
चला आई, किती वेळ लागेल चढायला वरती?
दीड घंटा.
दीड घंटा लागणार आहे. तर चला, ट्रॅकिंगला सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे लिंबू पाणी बिंबू पाणी पिऊन
फाटली आमची आताच.
तर
आताच फाटली.
आताच फाटली.
खत्म हो गया, खत्म
ए गोविंदा, गोविंदा कसं वाटतं गोविंदा?
आमचा हा आमचा पन्नास रुपये वाला गोरीला.
चला आता खूप चढायचंय. हा मित्रांनो, हा जो समोर दिसतोय ना, हा हा वाला, हा हा आहे कलावंती दुर्ग आणि हा आहे प्रबळगड. दोघांमध्ये ती जो व्ही आकाराची दरी नाही अशी व्ही, त्या दिशेला सरळ सरळ चालत राहायचं, कारण की लोक कलावंती समजून प्रबळगडला जातात, प्रबळगड समजून कलावंतीला जातात. तसं आता सरकारने वरती तिथे बोर्ड लावलेत दोन, की कुठल्या दिशेला कोणता गड आहे सांगायला. प्रबळगड हा जो पूर्ण पसरला आहे तो इतका मोठा आहे प्रबळगड. आणि कलावंती ही फक्त एक माची आहे, पिनाकल पिनाकल टाईप आहे फक्त, जे फक्त आपल्या कल्याण पनवेल मार्गावर निरीक्षण करण्यासाठी महाराजांनी घेतला होता. हा अर्धा मग किल्ला मित्रांनो चढून झाला नाही अजून, पण दम खूप लागला आहे. आता आम्ही जेव्हा आलो तेव्हा तर ऊन होतं खूप, पण आता मोसम आहे आमच्यासोबत, पूर्ण ढगाळ वातावरण पडले, बहुतेक पाऊस पडणार आहे. पाऊस पडला तर बरं होईल. जाम हालत खराब झाली. ही कलावंतीण दुर्गला याची माझी दुसरी वेळ आहे. पहिल्यांदा आम्ही आलेलो मागच्या वर्षी भर पावसामध्ये, तेव्हा हे काय दिसत नव्हतं, सगळं धुक्याने सगळं भरलं होतं, म्हणून आम्हाला काही व्ह्यू बघता नाही आला. म्हणून परत थोडंसं अर्ली रेंजच्या आम्ही आधी आलो, पाऊस पडायच्या आधी जूनमध्ये. तर बघू जे हवेत ते आपल्याला व्ह्यू दिसतात की नाही. शंख शिंपल्यांचं नक्षीकाम दाखव, मस्त. पहिला टप्पा आलाय. थकलेली मंडळी आराम फरवत आहे. आणि गोडची
लिओ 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 मतलब लिओ मतलब लिओ मतलब लिओ.
दुसऱ्या पॅचच्या जवळजवळ आलं मित्रांनो. बरं झालं जरा, आता ऊन गेले, ढगाळ वातावरण झाले. आम्ही याच अपेक्षेने आलेलो.
वर आल्यावर आपल्याला झाडाला लावलेले झोके दिसले, तर आपली मंडळी झोके झुलण्याचा मस्त आनंद घेत होती.
देणार रे भाई, त्याला देना. ताई मम्मी बोलते त्याला धोका खेळवता जरासा. हा हा
अरे
सौ पडला ना पिछवाड़े में कहाँ कहाँ लगेगा.
इतना
झोके झुलून झाल्यावर आपण आणि आपल्या मंडळींनी गडावर इतरत्र लोकांनी फेकलेला कचरा साफ केला.
मोठं नाही तर थोडंसं कॉन्ट्रीब्युशन द्या. गड फिरा पण जरा साफ पण करा. आपल्याला बघून दोन दोन लोक जरी इन्स्पायर झाले तरी ठीक आहे ना.
काय
फर्स्ट बार ट्रेकिंग है ना, कैसा लग रहा है एक्सपीरियंस?
बेटर
हाँ, मुंह से शब्द नहीं फूट रहे.
दिल गार्डन गार्डन हो गया है.
तेरा भी फर्स्ट टाइम है ना?
नहीं, दिल गार्डन गार्डन हो गया है.
नहीं फटी तुझी पूर्ण?
माझी फाटली पूर्ण नाही.
हा,
फाटली दे शि, शिलाई मशीन दे.
पावसाने वातावरण एकदम भन्नाट करून टाकलेत. ते समोरचे सगळे दिसतात ते किल्ले आहेत.
वातावरण गंभीर आहे. पाऊस नाही पडत नाही इथं, इथं पडला पाहिजे.
हा, सगळे माझे मित्र पावसाची वाट बघतायत की पाऊस पडू दे.
एक जण घुसायची वाट.
पावसाला सुरुवात झाली मित्रांनो. अशा तऱ्हेने आमचं ऐकलं निसर्गाने. निसर्गा खूप खूप धन्यवाद.
पाऊस सुरू होताच सगळा थकवा नाहीसा झाला आणि सर्वजण नाचायला लागले.
इथून मित्रांनो एक तास ट्रेकिंग केल्यानंतर पुढे असे दोन रस्ते लागतात. एक इथे जातो, एक इथे जातो. तर आपल्याला लेफ्ट साईडचा रस्ता घेऊन पुढे जायचं आहे. इथे आपल्याला एक गाव लागतं, या गावातून आपल्याला जायचं आहे या किल्ल्यावर. झालं, आता आलो जवळ.
चालत चालत वर आल्यावर आपण एका गावात येऊन पोहोचतो आणि तिथे आपल्याला दोन वाटा दिसतात. एक वाट जाते प्रबळगडाकडे आणि एक वाट जाते कलावंतीण दुर्गकडे.
रस्ता हाताला प्रबळगडला, आपल्याला जायचं कलावंती दुर्गाला इथे. तर चला इकडे.
वर आल्यावर आम्हाला समजले की या गावात एकदा सलमान खान आला होता, तर याची आम्ही थोडीशी चौकशी केली.
सलमान खान आला या गावात. सलमान खान आला होता. कधी आला होता? हा, गेल्या वर्षी. कशासाठी? फिरायला. चला. हो, सलमान खान आलता मागच्या वर्षी आलता इथं फिरायला आलता.
मित्रांनो लक्षात ठेवा, जेव्हा पण ट्रॅकिंगला याल तर अशी कुठली काठी भेटली तर काठी घ्या हातामध्ये, कारण की याचा खूप उपयोग आहे चढताना. आपलं चढणं जरा सोपं होतं काठीने. तर भेटली तर काठी बघा. क्यों भाग रहे हो?
वरती आपल्याला एक टॉमी दिसतो जो खूप भुकेला दिसत होता, म्हणून त्याला आपण आपल्याकडचे असलेले खायला दिले.
किल्ल्यावर कामाला येतात, रस्ते दाखवतात.
पहिले ना असायचे कुत्रे, आता नाही.
खायला दिली याचा परतफेड म्हणून किंवा अजून खाण्याच्या अपेक्षेने तो टॉमी आपल्यासोबत वरपर्यंत आला.
आपल्यासोबत सोबत वर येते. चला चल रे, चल रे टॉम्या, चल चल. मला पुढे जा बोलते, तू पुढे गेला मी तर मागं मागे येणार. आता पुढे, आता पुढे येईल, आता पुढे जाऊन परत थांबेल, तेव्हा परत थांबेल. आता बघा, आता पुढे मी परत, आता पुढे परत परत पुढे जातो मी, आता परत मागे येते. हा कलावंतीण दुर्गाचा पॅच आणि इथे ती गुफा. मित्रांनो इथे आम्हाला एक गुफा दिसले. या गुफेच्या आत काय आहे ह्या बघायला आपण जाऊया. चल.
गुफेच्या आत जाण्याआधी गुफेत कोणता प्राणी तर नाही ना याची खात्री करून घ्यावी. आतमध्ये दगड मारावा किंवा जोरजोरात आवाज करावा.
काय भाई आतमध्ये काय घंटा मध्ये वारत नाही ते त्याला दमावी माझा प्रॉब्लेम त्याने येऊ नका. काय का आतमध्ये काहीतरी आहे, काहीतरी आहे. तूच आहेस तिकडे जा. काठी कुठे आपले? अरे कुत्रा आहे.
Hi
But hi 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 guys, आपका नाम?
SACHIN BHURE.
SACHIN BHURE. आपका यूट्यूब चैनल का नाम?
SACHIN BHURE है.
अच्छा, SACHIN BHURE. Please subscribe to Sachin Bhure's YouTube channel.
आपका आपका नाम क्या है?
और मेरा नाम संदेश है, मेरा यूट्यूब चैनल का नाम I am संदेश. आप तो ठीक है.
ओके गाइस, आपका पहली बार है दूसरी बार है?
मेरा ये एक्चुअली ये पहली बार ही है. मैं मुंबई से आया हूँ यहाँ पे.
मुंबई से?
मुंबई से हम चार लोग आए हैं यहाँ पे.
और बहुत मज़ा आ रहा है. मैं पहले कलसुबाई भी चढ़ा था, बट ये कलसुबाई से भी कुछ ज़्यादा ही डिफिकल्ट है.
कैसा लग रहा है? हाँ, कलसुबाई तो बहुत ऊंचा है.
कलसुबाई महाराष्ट्र का सबसे ऊंचा पर्वत है, बट वो इतना मुझे डिफिकल्ट नहीं लगा जितना ये लग रहा है, क्योंकि मैं एक शॉर्टकट लिया था, वो शॉर्टकट से जाते हुए ना मेरा पैर फिसल गया और मुझे लग गया था.
हाँ, ये टफ.
यहाँ पे भी लगा, यहाँ पे भी लगा.
अच्छा अच्छा, ट्रैकिंग करते हुए इसी का ध्यान रखना पड़ता है.
तो हाँ, तो शॉर्टकट ना थोड़ा सा महंगा पड़ जाता है.
तो
ऐसा शॉर्टकट लो कि आप पार कर सको.
अच्छा चलो गाइस जाते.
Okay, bye bye, thanks bro.
चलो मित्र bye, thanks. तर मित्र आपल्याला इथे अजून एक युट्यूबर भेटला होता, तो कळसुबाई चढून आला, पण त्याला कळसुबाईपेक्षा कलावंतीण दुर्ग आपला खूप उंच दिसतोय. पूर्ण एनर्जी संपले, पण झालं आलं आपण त्या एकदम जवळच आहे. हे मागचं दिसतंय तोच तो पॅच आहे जो कलावंतीचा फेमस पॅच आहे. दगडामध्ये दगडामध्ये कोरून बनवल्या पायऱ्या, एटी फाय डिग्री टर्न आहेत त्या अशा डायरेक्ट. सो चला बघू हा थरारक अनुभव.
कलावंतीण दुर्ग हा महाराष्ट्रातील सर्वात कठीण किल्ल्यांच्या श्रेणीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर येतो. त्याचे कारण म्हणजे त्याच्या पंच्याऐंशी डिग्रीने टर्न असलेल्या पायऱ्या, ज्या कातळ दगडात कोरून बनवल्यात.
ज्या पॅचसाठी एवढी मेहनत केली होती तो पॅच शेवटी आलाय. चला एक पुढे जाऊ आता.
खऱ्या चढाईची सुरुवात तर आत्ता झाली होती. हे पाहूनच खूप लोकांनी वर न येण्याचा निर्णय घेतला. आमच्यातल्याही दोघांनी हा निर्णय घेतला आणि बाकीच्या उरल्यांनी कशीबशी हिंमत दाखवली आणि वर येण्याचे ठरवले.
जास्त नको जाऊ. चल चल, ए वाकून चाला रे, हवेने पडशील सर्व. रशी पकड के चल, उड़ जाएगा. गिर गेला रे खाई में. चल.
गाईस बहुत फाटली आमची बघा.
बहुत का बंजर.
देखो अभी एकदम सीधा है, इधर से कुछ दिखाई नहीं है. खाऊ जय श्री राम.
एकदम दगडामध्ये कोरून छोट्या बनवली चढा, एकदम सरळच आहे. इथून खाली गेले डायरेक्ट खाली दरीच आहे.
ए भैया, ए भैया, ए अच्छा हे क्या
तर माझ्या मित्राची पूर्ण फाटले, खत्म हो गया ये.
खत्म, समाप्त,
पहली बार ट्रैक पे आया था तो पहले ट्रैक में फाडून टाकले.
जिंदगी छोटी हो गई लग रही.
चल अभी और चढना है.
पायऱ्या चढून वर आल्यावर शेवटचा टप्पा हा आपल्याला दोरीच्या सहाय्याने वर चढून पूर्ण करायचा होता.
आता हा पॅच जायचं आहे आपलं ह्याच्या चढून. कशावर पण जाऊ शकतो तिघांवरून?
दोन दोन तीस आहे तीस.
किती रुपये तिकीट आहे? एखादा तीस रुपये.
एका तीस.
शेवटचा टप्पा पार करण्यासाठी खाली असलेल्या गावातली मंडळी आपल्याला मदत करते, जी प्रत्येकाचे तीस रुपये चार्ज करते.
चल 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 चल,
चलो
शाबाश शाबाश
घे हात वरती, हात घे वरती,
शाबाश, खींच खींच.
वाकडा नको वा.
नीचे आएगा तो इंश्योरेंस भी नहीं है तेरा, तेरा इंश्योरेंस भी नहीं है.
दोरीच्या सहाय्याने वर आल्यावर आपण किल्ल्याच्या सगळ्यात उंच भागावर येऊन पोहोचतो, जिथे महाराजांची एक सुंदर मूर्ती बसवलेली आहे.
इथे छत्रपती शिवाजी महाराजांची शानदार मजेदार मूर्ती होती इथं मस्त, एकदम एवढ्या उंचावरती छत्रपती शिवाजी महाराज स्मारक. स्थापना कधीची याची? स्थापना अठ्ठावीस तीन दोन हजार एकवीसला एकवीसला मूर्तीची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे कुठून कुठून निघाले बाहेर? रिस्की रिस्क है तो रिस्क है, पण मेहनत तर खूप लागली भाई यायला इथपर्यंत.
कलावंतीण दुर्गची उंची समुद्रसपाटीपासून दोन हजार दोनशे पन्नास फूट उंच असून आजूबाजूचा सगळा परिसर हा धुक्याने भरला होता.
मित्रांनो, अशा तऱ्हेने आपला पूर्ण ट्रॅकिंग इथे संपलेला आहे. पूर्ण आपला फिरून झाला आहे कलावंतीण दुर्ग. सुरुवात केली तेव्हा नऊ जण होतो आणि हायस्ट पॉईंटला येईपर्यंत फक्त आम्ही सहा जण आलो. दोन तीन जण खालतीच थांबले, इथपर्यंत नाही आले, कारण की जसं जसं वर येत होतो तसं तशी अवघड चढण वाढत होती. तर आम्ही सात जण वर आलो आणि इथे येऊन आमचा हा ट्रॅक पूर्ण झाला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.